नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेत आपण बघणार आहोत की आता अर्जुनला मात्र शंका येते म्हणून तो आता प्रियाच्या दिशेने पाऊल टाकतो, परंतु एका व्यक्तीचा त्याला धक्का लागतो, त्यामुळे आता त्याचं लक्ष खाली जातं आणि त्याची बॅग उचलतो. तेवढ्यात मात्र प्रिया तिथून निघून जाते. तिचंही लक्ष नसतं की अर्जुनने आपल्याला बघितलेलं आहे. दुसरीकडे आता वकील मात्र त्या दोघांनाही समोर बोलवतात. इकडे पूर्ण आजी त्यांची वाट बघत असते की मला तर असं वाटतं आहे ना, मी कल्पनाला सांगायला हवं होतं की लग्न लागल्या लागल्या मला फोन कर, पण हरकत नाही. आणि ती फोनवर आता प्रतापला सांगू लागते, अक्षदा लागल्यावर मला सांगायचं रे. तेव्हा तो म्हणतो की आता इथे कुठे अक्षदा गं? तर तेव्हा ती तेच म्हणते, अरे ठीक आहे, पण लग्न तर लागतं आहे ना, यात समाधान आहे माझं. त्यानंतर कपाटातले दागिने ती काढते आणि हे सगळं मला माझ्या मोठ्या सुनाला द्यायचं होतं, नातसुनेला, पण त्यांनी तर माझा विश्वासघात केला. हरकत नाही, आता मी माझ्या तन्वीला हे सगळं देईल. दुसरीकडे मात्र ती विमलला बोलावून सांगते की घरामध्ये गोडधोड कर, चांदीची भांडी वगैरे काढून ठेव. तेव्हा ती होकार देते, पण कोणी पाहुणे येणार आहे का असं विचारताच आता पूर्ण आजी तिच्यावर ओरडते, नसत्या चौकशा करू नको. त्यानंतर पुन्हा विमलचं मन दुखावतं आणि ती तिथून निघून जाते. इकडे मात्र प्रतिमा आता रविराज आणि सायली अर्जुनला सांगण्याचं बोलत असते, कारण आता वेळेवर थोडी ते लग्न थांबवणार आहे. तेव्हा आता लगेचच जोरातच प्रिया ओरडते, काही गरज नाही त्यांना सांगायची. आणि हे सगळं बघून मात्र आता पुन्हा प्रतिमा तिच्याकडे आश्चर्याने बघते. तर लगेचच प्रिया नाटक करू लागते, म्हणजे आता कशाला, थोड्या वेळानंतर कळणारच आहे ना, उगाच कशाला आता. लगेचच पुन्हा कल्पना आणि प्रताप म्हणतात की प्रतिमा तू आता वाईट वाटून घेऊ नको. दुसरीकडे मात्र आता कोर्टामध्ये वकील सांगतात तसं ते दोघंही सह्या करतात आणि त्यांचे विटनेस सुद्धा सह्या करतात. त्यानंतर आता मंगळसूत्र घातलं जातं आणि एकमेकांना हार घालतात. इकडे सायली मात्र कोर्टामध्ये पोहोचते, परंतु ती त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि इकडे अश्विन आणि प्रियाचं लग्न मात्र आता पार पडलेलं असतं आणि आता वकील सांगतात, आता कायद्याने तुम्ही दोघं पती पत्नी आहात. यानंतर दोघांना दोघांसाठी घरातले टाळ्या वाजवतात आणि त्यानंतर दोघेही हात धरून खाली येतात. इकडे मात्र आता घरच्यांना बघून ते दोघंही एकमेकांना कॉंग्रॅच्युलेशन बोलत असतात आणि घरच्यांना बघितल्यावर पटकन आपला हात सोडतात. त्यानंतर मात्र आता घरातले सगळेजण आनंदी होऊन आता घराकडे निघतात. तेव्हा मात्र अर्जुन कोर्टाच्या बाहेर येतो आणि घरी तो जाण्यासाठी निघतो. इकडे आता नागराज आणि महिपत सुद्धा टेन्शनमध्ये असतं की ही फोन का उचलत नाहीये, कुठं गेली काय माहिती, कारण त्यांना सुद्धा प्रियाने काहीच कल्पना दिलेली नसते. इकडे मात्र अर्जुन घरी येऊन सायलीसाठी विचारू लागतो, तेव्हा ती म्हणते माहित नाही, त्या घाईघाईत कुठेतरी गेल्या. आणि आता एवढी तयारी बघून अर्जुन विचारतो कोणी येणार आहे का, तर ती म्हणते येणार तर आहे, पण कोण ते माहित नाही. दुसरीकडे अर्जुन मात्र मधुभाऊंच्या रूममध्ये जातो, तेव्हा मधुभाऊंना विचारू लागतो, तर तो म्हणतात की नाही इथे तर नाही आली, पण काही काम होतं का, म्हणजे काही घडलं आहे का? तर तो म्हणतो काही नाही, असंच सहज आलो होतो. तर तो म्हणतो चांगलंच आहे, तुम्ही माझ्याशी गप्पा मारायला आला ते, असंही मी एकटाच बसलेला असतो. तेव्हा अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुम्ही आराम करा, मी येतोच थोड्या वेळात पुन्हा. दुसरीकडे मात्र अर्जुन पुन्हा सायलीला फोन लावतो परंतु ती उचलत नाही. मग तो बाहेर पडणार असतो, तितक्यात सायली तिथे दिसते आणि तो विचारतो, कुठं होता तुम्ही, मी किती फोन ट्राय करत होतो, काही सांगून पण नाही गेलात. तेव्हा आता सायली म्हणू लागते, खूप मोठा गोंधळ झाला आहे, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. आणि पुढे ती काय बोलणार, इतक्यातच दोघांचं लक्ष त्यांच्या घराच्या गेटकडे जातं आणि आता अश्विन आणि प्रिया गळ्यामध्ये हार घालून लग्न वगैरे करून हातात हात घालून सोबत येत असतात. आणि हे बघून आता अर्जुन सायलीला प्रचंड धक्का बसतो. त्यानंतर मात्र आता कल्पना सांगू लागते की सगळी काही तयारी कर तिच्या गृहप्रवेशाची, विमलला सांगते. तेवढ्यात आता सायली म्हणते की अश्विन भाऊजी तुम्ही खूप मोठी चूक केली आहे. तर लगेचच कल्पना म्हणते, हे ठरवणारी तू कोण, तुला कोणी विचारलंय का इथं? तर दुसरीकडे मात्र आता अर्जुन म्हणू लागतो की अरे ह्या मुलीला माझ्याशी लग्न करता आलं नाही म्हणून हिने तुला फसवलं आहे. तेव्हा आता अश्विनही खूप चिडतो आणि तो म्हणतो, नीट वागायचं, नीट बोलायचं माझ्या बायकोशी, नाहीतर माझा हात उचलेला आणि मी विसरून जाईल तू माझा मोठा भाऊ आहे. आणि हे ऐकून मात्र आता सायलीलाही फार आश्चर्य वाटतं आणि त्याच्या आईवडिलांना सुद्धा. लगेचच प्रतिमा म्हणते, अश्विन तू तुझ्या मोठ्या भावाशी बोलतो आहे हे विसरू नको. तेव्हा लगेचच आता अश्विन म्हणतो, त्यालाही लक्षात असायला हवं ना की तो माझा मोठा भाऊ आहे. इकडे मात्र अर्जुन आता खूप इमोशनल होतं की ह्यानी मात्र मला काहीच कळवलं नाही, पण तो म्हणतो तू आता खरंच खूप मोठी चूक केली आहे आणि तू या गोष्टीसाठी नक्की पश्चाताप करशील हे आहे, हे लक्षात ठेव. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता गृहप्रवेशाची तयारी सुरू झालेली असते, पण मुद्दामूनच प्रिया म्हणते की माझा गृहप्रवेश सायलीने करावा, तिने मला ओवाळावं ही माझी इच्छा आहे. तेव्हा पूर्ण आजी म्हणते, हिचा आपल्याशी काही संबंध नाही, तुला कशाला हिच्या हातून करायचा आहे गृहप्रवेश. तर मात्र आता प्रिया पुन्हा नाटकं करू लागते आणि म्हणू लागते, मला मागचं सगळं काही विसरून आता पुन्हा नव्याने सुरुवात करायची आहे म्हणून मी हे सगळं म्हणते आहे. आणि सायली आणि अर्जुनला मात्र तिच्या सगळ्या प्लॅनची कल्पना असते, त्यामुळे ती आता मुद्दामूनच नाटकं करून सायलीला हे सगळं करण्यासाठी भाग पाडणार असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.